मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar D G nine आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा एक मेळावा मुंबईत झाला. त्याला राज ठाकरेंनी संबोधित केलं. त्यानंतर चर्चांना उधाण यायला सुरुवात झाली. सगळ्याच चॅनलवर काल दिवसभर हा एकच विषय होता. राज ठाकरेंनी स्वबळाचा नारा दिला. raj thackeray सव्वा दोनशे ते अडीचशे जागा स्वबळावर लढवणार आहेत. आणि त्यानंतर प्रत्येक चॅनल जे आहे ते आपापल्या पद्धतीनं त्याचं विश्लेषण करायला सुरुवात झाली. मुळात असं आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा जो काही पक्ष आहे त्याची सध्याची जी काही राजकीय ताकद आहे किंवा जी संघटनेची परिस्थिती आहे, स्थिती आहे, ह्या सगळ्यांचा अंदाज घेतला तर महाराष्ट्रातला कुठलाही अगदी नवोदित पत्रकारही सांगेल की मनसेची स्थिती पाहता सव्वा दोनशे अडीचशे वगैरे ह्या वल्गना आहेत. मग या वल्गना राज ठाकरेसारखा एक समजदार, जबाबदार आणि अतिशय धोरणी दूरदृष्टी असलेला राजकीय नेता का करतोय? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हयात असताना ज्या पद्धतीनं राज ठाकरेंनी त्यांच्या मदतीसाठी, बाळासाहेबांच्या मदतीसाठी एक बाजू लावून धरली होती, त्यात अगदी फील्डवर जाऊन प्रचार करणं, जाहीर सभा घेणं, बाळासाहेबांच्या सभांची जिथे मागणी असायची आणि ती मागणी काही केल्या पूर्ण करता येत नसायची, त्या ठिकाणी सेकंड ऑप्शन हे राज ठाकरेंना मानलं जायचं. आणि राज ठाकरेंच्या सभा शेवटी शेवटी मला वाटतं बाळासाहेबांपेक्षाही जास्त मागणी राज ठाकरेंच्या सभांना होती. आता वक्तृत्वाबाबत म्हणाल तर raj thackeray सध्याच्या घडीला महाराष्ट्रातले सगळ्यात उत्कृष्ट वक्तृत्व असलेले एक राजकीय नेते आहेत. त्यांच्यासारखं वक्तृत्व असलेला दुसरा नेता नाही आहे महाराष्ट्रात. प्रत्येकाची आपापली स्टाईल आहे, पण एक सर्वव्यापक, सर्वसमावेशक आणि मराठी माणसांच्या भावनांना, मनाला, हृदयाला हात घालणारी, साद घालणारी जी काही शैली आहे ती राज ठाकरेंची. raj thackeray स्वतः कलाकार आहेत. आपण यापूर्वी बऱ्याचदा या या सगळ्या त्यांच्या कलागुणांबद्दल बोललेलो आहोत. आणि किमान माझ्याबद्दल काही लोकांच्या मनात संभ्रम आहे की हा थोडासा प्रो मनसे आहे किंवा राज ठाकरेंच्या प्रेमात पडलेला आहे. तर ज्या ज्या वेळेला raj thackeray ज्या पद्धतीनं आपली भूमिका मांडतात त्या भूमिकेचा विचार केल्यानंतर जर ती पटत असेल तर त्या पटलेल्या भूमिकेचं समर्थन करायला मी नेहमीच उभा राहिलो आहे.
बऱ्याच गोष्टी आहेत. परप्रांतीयांचा मुंबईतला जो लोंढा आहे किंवा त्यावर राज ठाकरेंच्या संघटनेने उचललेला आवाज असेल, त्यांची ती पद्धत वेगळी असेल खळखट्याकवाली, पण जिथे अरेला कार्यकारणाचा प्रश्न येतो तिथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आठवण येते लोकांना, खास करून मराठी माणसांना. मराठी माणूस अडचणीत असताना सगळे मनसेच्या कार्यालयात धाव घेतात आणि मग आपण ते व्हिडिओज बघतो यूट्यूबवर किंवा इतर सोशल मीडियावर की आदल्या दिवशी ज्या मुजोरीने एखादा माणूस ज्या नाही ब बात करताय मराठी में, नाही आता है मराठी, आणि दुसऱ्या दिवशी त्याचा कसा पोपट होतो, बोलका पोपट, आणि मग तो कसा मराठीत बोलू लागतो, हे सगळं आपण पाहतोय. अशा या संघटनेची ताकद जी फील्डवर आहे, तरुणाईची जी ताकद आहे मनसेच्या मागे, मग त्या एवढ्या मोठ्या संख्याबळाला विधायक वळण लावता येत नाही आहे का? किंवा त्या सगळ्या तरुणाईच्या एकंदर एनर्जीला कुठेतरी डायव्हर्ट करता येणं शक्य नाही आहे का? आणि तेवढी ताकद राज ठाकरेंकडे नाही आहे का? तेवढं कल्पक नेतृत्व राज ठाकरेंकडे नाही आहे का? आज महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या विकासाची ब्लूप्रिंट मांडणारा एकमेव नेता जर राजकीय नेता कोण असेल तर raj thackeray होते. मग राज ठाकरेंसारखा नेता आजवर सत्तेत का आला नाही? मी राज्य पातळीवरचं म्हणतोय. सुरुवातीला म्हणजे दोन हजार नऊ आणि दोन हजार दहाच्या निवडणुकांमध्ये अतिशय चांगलं यश मनसेला मिळालं होतं. विधानसभेत तेरा आमदार आले होते निवडून, नाशिकसारखी महानगरपालिका मिळाली होती ताब्यात, पुण्यातही चांगले लक्षणीय नगरसेवक निवडून आले होते, मुंबई महानगरपालिकेत सत्तावीस नगरसेवक आले होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर हे यश पुढे टिकवता आलं नाही, पचवता आलं नाही आणि त्यानंतर जो काही घोळ झाला आहे या पक्षाच्या जडणघडणीत आणि एकंदरच वाटचालीत, त्याचे परिणाम आपण आज पाहतोय. पण मूळ मुद्द्याकडे येताना आपण मनसेचं एकंदर विश्लेषण न करता राज ठाकरेंनी जो निर्णय घेतला, म्हणजे raj thackeray जो निर्णय घेतात आणि त्या निर्णयाचे जे काही परिणाम आपण पाहतो, म्हणजे निवडणुकीच्या दरम्यान आपण पा बघितले लोकसभेला शिवाजी पार्कात जी सभा झाली त्या सभेत raj thackeray काहीतरी वेगळं बोलतील अशी अपेक्षा महाराष्ट्रातल्या सगळ्याच राजकीय विश्लेषकांना होती, पत्रकारांना होती, बहुधा अनेक राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनाही होती की raj thackeray कदाचित लोकसभेच्या किमान दोन तरी जागा लढवतील, बाळा नांदगावकर खासदार होतील किंवा नाशिकमध्ये एक त्यांचा खासदार येईल, अशा दोन जागांची तजवीज मनसे करेल आणि कुठेतरी सत्तापद हातात आल्यानंतर विधानसभेची जी तयारी करावी लागते, जर तुमचा खासदार एक खासदार निवडून आला तर त्या खासदाराच्या लोकसभा मतदारसंघात येणारे सहा विधानसभा मतदारसंघ हे साहजिकच तुमच्या ताब्यात आल्यासारखे असतात. जर त्या सहा मतदारसंघात तुम्हाला आघाडी घेता येत नसेल तर तुम्ही ओव्हरऑल त्या लोकसभा मतदारसंघाला जिंकू शकत नाही. त्यामुळे त्या सहामधले किमान पाच मतदारसंघात तरी तुम्हाला आघाडी मिळाली तर तुम्ही जिंकून येता. आणि जर तुम्ही असे मतदारसंघ जिंकलेले असतील तर अर्थातच तुम्ही किमान पाच विधानसभा मतदारसंघांची बेगमी करून ठेवलेली आहे, हे साधं गणित आहे. अशा जर दोन लोकसभेच्या जागा मनसेनं जिंकल्या असत्या तर आज सरळसोटपणे आपण एक ढोबळमानाने विचार केला तर एक दहा विधानसभेच्या जागा त्यांनी सिक्युअर केल्या असत्या. दहा आमदार आजच्या घडीला महाराष्ट्रातलं राजकारणाचं एकंदर स्वरूप पाहता दहा आमदार निवडून येणं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि दहा आमदार एका नेत्याकडे असणं किंवा एका पक्षाकडे असणं ही साधी गोष्ट नाही. कारण आज एकेका जागेसाठी मारामारी होताना, संघर्ष करताना आपण या राजकीय पक्षांना पाहतोय आणि विधानसभेत तो संघर्ष आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहणार आहोत. फार तुंबळ युद्ध होणार आहे महाराष्ट्रात. आजवर भूतो न भविष्यती, हे भविष्यात होईल पुन्हा कधी सांगता येत नाही, पण न भूतो असं हे सगळं असणार आहे. आणि याची कुणकुण राज ठाकरेंना लागलेली नसेल असं नाही. raj thackeray आपल्या भाषणात बोलूनही गेलेत त्याबद्दल. पण राज ठाकरेंनी ज्या पद्धतीनं जो आपल्या सगळ्या पक्षाच्या भूमिकेचा जो आलेख मांडला आहे त्याच्याकडे जर आपण एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे जागा लढवणं आजच्या घडीला मनसेला अशक्य आहे. म्हणजे सहज सोपं नाही आहे. उगाच कुठेतरी नगाला नग उभा करायचा म्हणून ते उभेही करतील, तेवढे एबी फॉर्म्स वाटतील, सगळं मान्य, पण ते निवडून येऊ शकतील का? ते निवडून येण्याचं लांबच, ते त्यांचं डिपॉझिट तरी वाचवू शकतील का? हा सुद्धा विचार raj thackeray करत नसतील असं अजिबात समजू नका. मग राज ठाकरेंनी ही घोषणा केली, त्यामागे नेमकं राजकारण काय? राजकारण समजून घ्यायला हवं मित्र. साधं सोपं सरळ राजकारण आहे. त्यातला पहिला मुद्दा असा आहे की दबावाचं राजकारण आहे. सध्या mahayuti, महायुतीतले दोन्ही पक्ष, मी अजित पवारांच्या राष्ट्रवादीबद्दल बोलत नाही, पण eknath शिंदेंची शिवसेना आणि devendra fadanvisanच्या नेतृत्वाखालचं भारतीय जनता पक्ष, दोन्हीही पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अगदी मित्रवत वागवत आलेले आहेत. हे सत्तांतर झालं महाराष्ट्रात, त्यानंतरचा दुसरा तिसरा दिवस असेल, devendra fadanvis राज ठाकरेंना भेटायला गेले, बावनकुळे राज ठाकरेंना भेटायला गेले, eknath shinde राज ठाकरेंना भेटायला गेले, मग गणेशोत्सव झाला, मग तिथे मनसेचा दीपोत्सव झाला.
या सगळ्या गोष्टी घडत असताना raj thackeray काही महत्त्वाचे मुद्दे घेऊन मंत्रालयात किंवा एकनाथ शिंदेंकडे किंवा devendra fadanvisांकडे त्यांच्या बंगल्यावर जाऊन त्यांना निवेदनं देऊन आलेत. हे सगळं वातावरण पाहता महाराष्ट्राबद्दल जो अभ्यास करतो तो माणूस डोळे झाकून सांगेल की यांची आपापसात काहीतरी अंडरस्टँडिंग आहे आणि या अंडरस्टँडिंगमधून भविष्यात युतीही उघडपणे होईल. आणि लोकसभेला त्याची अपेक्षा होती, जसं मी म्हणालो की किमान दोन जागा तरी मनसे लढवेल, तसं न करता बिनशर्त पाठिंबा दिला. तो निर्णय अनाकलनीय होता, तो संघटनेच्या दृष्टिकोनातूनही कसा चुकीचा होता किंवा कसा घातक होता हे मी माझ्या मागच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. म्हणजे त्या निर्णयाबद्दल जो मी भाष्य करणारा व्हिडिओ केला होता त्यात मी बोललेलो आहे, तेही अनेक मनसैनिकांना रुचलेलं नाही आहे. कारण जर निवडणूक लढवली गेली असती, जसं मी म्हणालो किमान पाच पाच विधानसभेच्या जागांवर आपण आपला होल्ड, आपली ताकद, आपला दबदबा क्रिएट करून त्या दहा दहापैकी किमान आठ जागा तरी जिंकण्याचे प्रयत्न करता आले असते. आणि ते करताना जी जे काही एक्सरसाइज खाली कार्यकर्त्यांमध्ये होतं, तळागाळातल्या कार्यकर्त्यांमध्ये होतं, त्यांना एक एनर्जी मिळते, एक घुसळण होते वैचारिक आणि प्रत्येक गोष्टीची, शारीरिक घुसळणही होते. थंडावलेले सुस्तावलेले कार्यकर्ते जे तुमच्या कार्यालयात बसून कटिंग चहा पितात, कंटाळा आला की बाहेर येतात, मग सिगारेटचा झुरका मारतात, हे सगळं थंड वातावरण जे आहे ना ते कुठेतरी मरगळ जी आलेली आहे ती सगळी मरगळ दूर व्हायला निवडणुका कारणीभूत असतात. स्लिप्स लिहा, आता तर सगळं ते व्हॉट्सअपवर आलं आहे म्हणा, पण याद्या बघा, आपले मतदार कोण, ह्याला कसा उतरवायचा, त्याचं काय करायचं, कुठल्या पॉकेट्समध्ये काय केलं पाहिजे, याचं जे विचारमंथन होतं, कार्यकर्ता कामाला लागतो, पेटून उठतो, एक चैतन्य येतं आणि ते यावं यासाठी निवडणुका लढवणं गरजेचं आहे. भले तुम्हाला पराभव का पत्करावा लागू नये त्यात. हार के आगे जीत आहे जे म्हणतात, तर तुम्ही सातत्याने हारत आलेला आहात, प्रयत्न करा, अजून दोन पराभव पदरी पडतील पण तिसरा विजय तुमचा असेल, हा सकारात्मक दृष्टिकोन त्यावेळेला राज ठाकरेंनी दाखवला नाही आणि त्यांनी माघार घेतली, बिनशर्त पाठिंबा देऊन मोकळे झाले. हा निर्णय मला पटला नव्हता, तो मी तुमच्यासमोर मांडला. आता ज्यांनी ट्रोल केलं त्यांना ट्रोल करू द्या. आता जे काही आहे सव्वा दोनशे अडीचशे जागा लढवण्याचा जो काही त्यांनी आवाज दिलेला आहे तो आवाज, त्यामागची दोन कारणं. त्यातलं पहिलं कारण जे आहे ते दबावाचं राजकारण. mahayuti त आहोत पण नाही आहोत, आम्हाला सगळे मार्ग उघडे आहेत, तुम्ही जर आम्हाला सन्मानजनक अशा जागा दिल्या नाहीत लढायला तर आम्ही सव्वा दोनशे अडीचशे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढू. आमचे दरवाजे उघडे आहेत, आम्हाला सगळे मार्ग मोकळे आहेत, हे दाखवण्याचा हा प्रयत्न होता. आता यातून सुरू झालं आहे दबावाचं राजकारण. महायुतीत ऑलरेडी तीन पक्ष आहेत. प्रत्येक पक्षाला किमान शंभर एक जागा लढण्याची खुमखुमी आहे. म्हणजे त्यातल्या दोन पक्षांना, जे दोन छोटे पक्ष आहेत ज्यांच्याकडे आता चाळीस चाळीस बेचाळीस पंचेचाळीस असं संख्याबळ आहे, मग त्यांना जर तग धरायचा आहे पुढच्या निवडणूक म्हणजे विधानसभा निवडणुकीनंतर, तर त्यांना किमान दुपटीनं जागा लढवणं गरजेचं आहे. म्हणजे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आज जर चाळीस पंचेचाळीस चाळीस आमदार आहेत जे आपण पकडून चाललो, त्यातले काही खासदार झाल्यामुळे त्या जागा रिक्त झालेल्या आहेत, तर सदतीस आमदार आहेत पकडून चाललो. पण त्यांना परत त्या चाळीस तर रिटेन करायचे, ते चाळीस रिटेन करताना वर जर एक पंधरा वीस जागा वाढवता आल्या तर त्यासाठी प्रयत्न करायचा आहे. पण ते करण्यासाठी त्यांना साठ जागा लढवून चालणार नाही. त्यांना किमान नव्वद ते पंच्याण्णव जागा, शंभरचा आकडा मागावाच लागेल. तीच अवस्था अजितदादांची आहे. अजितदादाही शंभर एकशे दहा त्यांचे छगन भुजबळ तर बोलून गेले त्यांच्या मेळाव्यात. ह्या दोन्ही पक्षांनी जर शंभर शंभर जागा लढवल्या तर ते एकूण जागा महाराष्ट्रात लढवायला मिळतात दोनशे अठ्ठ्याऐंशी. मग भाजपासारख्या एवढ्या मोठ्या पक्षानं, ज्याचं आज विधानसभेत संख्याबळ एकशे पाच आहे, त्याने काय अठ्ठ्याऐंशी जागा लढवायच्या? तो अठ्ठ्याऐंशी जागावर तो लढायला तयार होईल का? असा पक्ष आहे का तो? तर त्यांचं कॅलिबर एकशे पाचचं आहे. मागच्या निवडणुकीत एकशे तेवीस आमदार निवडून आले होते. जर हा पक्ष स्वबळावर लढला, जास्तीत जास्त जागा त्यांनी लढवल्या, तर त्यांना higher the risk higher the profit या पद्धतीनं तो जास्त जागा जिंकतो, हे आपण पाहिलेलं आहे. आणि हा गोल्डन रूल आहे सक्सेसचा. मग हा माझ्यासारख्याने किंवा कुठल्या दुसऱ्या राजकीय विश्लेषकाने भारतीय जनता पक्षाला सांगायचा असतो असं काही नाही आहे, त्यांना माहिती आहे. मग भारतीय जनता पक्ष महायुतीत सोबत आधीच असलेले दोन जे पक्ष आहेत, जे दावेदार आहेत, त्यांना फार फार तर किती जागा लढायला देऊ शकतो याचा आपण ढोबळमानाने विचार केला तर भारतीय जनता पक्ष किमान दीडशे जागा लढवण्याच्या मूडमध्ये असणार. आणि मग उरलेल्या जागा ज्या आहेत एकशे तीस एकशे पस्तीस, त्यामध्ये अजितदादा आणि eknath shinde या दोन गटांची विभागणी होऊ शकते. म्हणजे आता एकशे तीसची जर विभागणी झाली तर त्यांना परत पासष्ट सत्तर थोडंफार व्यस्त प्रमाण इकडे तिकडे करून त्यांची बोळवण केली जाणार आहे. पण भारतीय जनता पक्ष दीडशे जागांच्या खाली जागा लढवणार नाही एवढं निश्चित. असं असताना मनसेला सोबत घेतलं तर मनसेला किती जागा लढवायला देऊ शकतात, कारण दोनशे अठ्ठ्याऐंशीची वाटणी तर ऑलरेडी झालेली आहे.
त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाच्या पक्षाला mahayuti त जाऊन आपल्या पदरात काय पडणार आहे याची जी काही धास्ती, याची जी काही भीती किंवा याची जी काही चिंता लागून राहिली की पुन्हा बिनशर्त पाठिंबा द्यायचा का, म्हणून राज ठाकरेंनी उचललेलं हे पाऊल आहे. mahayuti ला दिलेला हा अल्टिमेटम आहे, आम्ही सोबत हवे असो तुम्हाला तर आम्हाला सन्मानजनक जागा द्या, नाहीतर आम्ही दोनशे पंचवीस ते दोन अडीचशे दोनशे पन्नास एवढ्या जागा लढवायला तयार आहोत. आणि तसा आवाज त्यांनी दिलेला आहे. हा एक सरळ सोट कॅल्क्युलेशनचा भाग झाला. दुसरा यामागचा एक तर्क असाही असू शकतो, मनसेने जसा आवाज दिला आहे तो निव्वळ आवाज कोणाचा यासाठी नाही आहे, तर खरोखरच निवडणुका जाहीर झाल्या की मनसे किमान सव्वा दोनशे ते दोनशे वीस जागांवर आपले उमेदवार उभे करणार आणि ते उमेदवार नेमकं काय करणार. काही ठिकाणी शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पक्ष, अजितदादा यांची जी mahayuti आहे त्या युतीबरोबर मैत्रीपूर्ण लढती किंवा युतीनं यांना कुठेतरी बाय द्यायचा, म्हणजे ते ठरवून कर करता येऊ शकतं. म्हणजे मनसेनं जर उद्या एक यादी दिली की बाबा हे आमचे बारा किंवा पंधरा आमदार आहेत, ह्या मतदारसंघ आहेत, त्या मतदारसंघात आम्हाला निवडून यायचंच आहे, तिथे तुम्ही आम्हाला मदत करा, तर तसंही काही अंडरस्टँडिंग आतून होऊ शकतं. तिथे आपला उमेदवार न देता किंवा तिथे असा कुठला तरी लेचापेचा उमेदवार द्यायचा आणि आतून मनसेला मदत करून त्यांचा उमेदवार निवडून आणायचा, असंही होऊ शकतं. मग मनसे उरलेल्या ज्या जागा आहेत, दोनशे सव्वा दोनशे जागा ज्या लढणार आहेत मनसे, त्यांचा त्या उमेदवारांचा नेमका mahayuti ला फायदा काय? तर तो फायदा हाच आहे की उबाठा सेना, शरद पवार यांची राष्ट्रवादी यांची जी युती असणार आहे विथ काँग्रेस, यांच्या उमेदवारांची मतं, विशेषतः उबाठा सेनेची मतं खाणं हे त्या उमेदवारांचं काम असणार आहे. आणि त्यात जर ते सक्सेस झाले, यशस्वी ठरले तर निश्चितच त्या त्या मतदारसंघांमध्ये शिंदे सेनेचा उमेदवार निवडून येऊ शकतो, भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येऊ शकतो अथवा अजितदादांचा उमेदवार निवडून येऊ शकतो. ही मतविभागणी झाली तर या मतविभागणीमध्ये जी उबाठा सेनेची मतं आहेत, जी जी त्यांच्या उमेदवाराला जाणार असतील किंवा शरद पवारांच्या उमेदवाराला जाणार असतील, ती मतं जर विभागण्यात मनसेचा उमेदवार यशस्वी ठरला तर ही चाल, ही खेळी योग्य ठरेल किंवा यशस्वी ठरेल असं आपण गृहीत धरू शकतो. एकंदर जर पाहिलं तर मला हा जो दुसरा पर्याय जो आहे तोच सध्या ॲक्टिवेट झालेला दिसतोय, कारण मनसेला या सगळ्या ठिकाणी स्वतंत्रपणे लढायला लावून मतविभागणीचा फायदा घेऊन mahayuti ला सत्तेत यायचं आहे अशा कुठल्या तरी गोष्टींचं अंडरस्टँडिंग झालेलं असावं.
आणि जिथे मनसेला हमखास यश हवं आहे ती यादी मनसेकडून महायुतीला दिली गेली असावी आणि त्या जागा अंडरस्टँडिंगने मनसेचे उमेदवार निवडून आणण्यासाठी महायुतीनं मदत करावी असं ठरलेलं असावं, असाही एक तर्क हा मी मांडतोय. असंच घडलेलं आहे, असंच घडलेलं असेल, असंच ठरलेलं असेल असं माझा अजिबात दावा नाही. पण राजकारण आहे, राजकारणात काही होऊ शकतं. अशा पद्धतीने हे दोन तर्क मला तरी वाटत आहेत की राज ठाकरेंनी काल जे काही आपल्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं आहे त्यांचा जो दावा आहे त्या दाव्यामागचे तर्क हे असू शकतात. पण मित्रो, या सगळ्या गोष्टींचा जर आपण सारासार विचार केला तर महाराष्ट्रातली सध्याची राजकीय परिस्थिती आणि पुढच्या दोन महिन्यात येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुका यामध्ये मतदार संभ्रमित नक्कीच असतील. कारण ज्या पद्धतीनं पक्षफोडी आणि इतर सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत, मग त्यात आली सहानुभूतीची लाट, त्यानंतर एकमेकांबद्दल जे आरोप प्रत्यारोप होतील, वेगवेगळे मुद्दे बाजारात आणले जातील आणि त्यावर फिरणारी मतं जी तात्कालिक मतं असतात, म्हणजे त्यावेळेला विचार करून मतदान करणारे जे मतदार आहेत, हा मोठा वर्ग आहे आणि तो वर्ग कसा फिरवता येईल यासाठी जर मनसेनं काही व्यूहरचना केली असेल की ज्या पद्धतीनं raj thackeray कालच्या भाषणात बोलले, त्यांचा बा यापूर्वीच्याही बऱ्याच भाषणांचा सूर तसाच असतो की इतर सगळे जे आहेत राजकीय पक्ष ते कसे बरबटलेले आहेत, कसे दिशाहीन आहेत, ते काय करतायत, महाराष्ट्राच्या राजकारणाचा चुथडा झालेला आहे. आणि त्यानंतर जर कोण उरलं आहे, जर पर्याय कुठला असेल, जर तुम्हाला हाही नको तोही नको, तर आता ठप्पा मारायचा कोणावर, तर हा एक बरा दिसतोय. आता हा जो कोणी बरा आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार असावा असं raj thackeray प्रोजेक्ट करू शकले शेवटच्या टप्प्यात, तर कदाचित त्यांच्या त्या दोनशे सव्वा दोनशे जागा लढवण्याच्या ज्या संकल्पना आहेत त्या आपण व्यवहार्य किंवा फिजिबल म्हणू शकतो, अगदी मार्केटच्या भाषेत बोलायचं झालं तर. सध्या तरी त्यांनी केलेली घोषणा, राज ठाकरेंनी केलेली घोषणा मला महायुतीवर दबाव आणण्यासाठी केलेला एक फार्स वाटतो किंवा त्यांचं एक तंत्र असावं ज्याला आपण दबाव तंत्र म्हणतो सरळ सरळ. तर हे दबाव तंत्र कितपत कामी येतं आहे, महायुतीत मनसेला जर घेतलं गेलं तर मनसेला खात्रीशीरपणे निवडून येतील अशा किती जागा महायुतीत दिल्या जातील भाजप आणि शिवसेनेकडून, या सगळ्या गोष्टी येत्या काही काळात स्पष्ट होत जातीलच, जेव्हा प्रत्यक्षात जागा वाटपाचा जो काही हा धुरळा उडेल आणि त्यामध्ये ज्या ज्या पद्धतीनं प्रत्येक पक्ष आपली बाजू जोरकसपणे मांडत टेबलवर बसेल, वाटाघाटी होतील. मुळातच वाद प्रवाद जे सुरू होतील ते ह्या मुख महत्त्वाच्या तीन पक्षांमध्ये, एकनाथ शिंदेंची शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी अजितदादांची. आता त्यानंतर चौथा भिडू म्हणून मनसेला सोबत घ्यायचं असेल तर मनसेला नेमकं काय द्यायचं, कसं द्यायचं, कोणाच्या वाटेचं द्यायचं, हे सगळं महायुतीला ठरवायचं आहे. महायुतीने जर तसं ठरवून मनसेला सोबत घेतलं आणि मनसेचा तसा उपयोग करून घेतला तर संख्याबळ वाढेल की कमी होईल याबद्दल आताच आपण काही भाकीत करू शकत नाही. पण जो दुसरा पर्याय आहे जिथे सव्वा दोनशे ठिकाणी किंवा अडीचशे ठिकाणी मनसेचा उमेदवार उभा राहिला आणि मनसेने जर आपलं उपद्रव मूल्य दाखवलं आणि तिथे उबाठा सेनेची मतं खाल्ली तर त्याचा जास्तीत जास्त फायदा महायुतीला होऊ शकतो. पण त्या बदल्यात महायुतीनं जर मनसेला काही देण्याचा प्रस्ताव ठेवला तर हे सगळं होणार आहे. या सगळ्या गोष्टी जर तरच्या आहेत. मला जे या क्षणी दिसलं काल राज ठाकरेंच्या भाषणानंतर मी जो काही विचार केला तो मी तुमच्यासमोर मांडला आहे. तुम्हाला काय वाटतं नेमकं काय होऊ शकतं? चौथा भिडू म्हणून मनसेला महायुतीत सामावलं जाईल की मनसे स्वतंत्र लढेल? मनसे खरोखरच स्वतंत्रच लढेल की मनसे महायुतीची बी टीम म्हणून लढेल उबाठाची मतं खाण्यासाठी? तुम्हाला नेमकं काय वाटतं आणि या सगळ्यामध्ये नेमका फायदा कुणाला होणार आहे? मनसे जर सव्वा दोनशे जागी लढली तर त्याचा फायदा मविआला होईल की महायुतीला? या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि कमेंट जरूर करा. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.